गर्ल्स गॅलरी दुकानाविरोधात व्हाट्सअपद्वारे अफवा, दुकान मालकाकडून पोलिसात तक्रार देण्यात आली. शहरातील बागवान गल्लीतील गर्ल्स गॅलरी नावाच्या दुकानाविरोधात गेल्या पाच ते सहा दिवसांपासून काही समाजकंटकांकडून सोशल मीडियाच्या माध्यमातून खोटी अफवा पसरवून बदनामी केली जात आहे. यामुळे ग्राहकांमध्ये गैरसमज निर्माण होऊन व्यवसायावर परिणाम होत आहे. या प्रकरणी दुकानाचे मालक शहादब सलीम ईशानी यांनी शहादा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निलेश देसले यांना लेखी अर्ज सादर करून कारवाईची मागणी केली आहे. व्हॉट्सअपसारख्या माध्यमातून खोट्या बातम्या पसरवल्या जात असून समाजातील शांतता भंग करण्याचा प्रयत्न सुरू आहे, असे त्यांनी अर्जात नमूद केले आहे. तक्रार देताना मेमन समाजातील प्रतिष्ठित नागरिक हाजी अल्ताफ मेहमान, नूर मोहम्मद रफीक, रहीम मेमन, अहमद ईशानी, रहीम आसमानी आदी समाजाचे पदाधिकारी उपस्थित होते. त्यांनीही या प्रकाराचा निषेध व्यक्त करत अफवा पसरवणाऱ्यांवर तातडीने कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. पोलीस प्रशासनाकडून या तक्रारीची दखल घेण्यात आली असून यासंबंधी आवश्यक तपास सुरू करण्यात आला आहे. अफवा पसरवणाऱ्यांची ओळख पटवून त्यांच्याविरोधात कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असे पोलिसांकडून सांगण्यात आले आहे. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.